नमस्कार, माझे नाव गुरुनाथ उमेश जगताप. मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे कोल्हीणबाई आणि सशाचे. एक ससा असतो, एक कोल्हीणबाई. एक ससा असतो आणि एक कोल्हीणबाई. एक त्यांची खूप मैत्री असते, खूप मस्त मैत्री असते. मग एके दिवशी काय होते, एक ती ससा खीर खाते. मग त्याला ती खीर लय आवडते, रोज खावडते. मग परत ती कोल्हीणबाई म्हणते, हे कोल्हीणबाई ताई, मला खीर लय आवडते, आपण खीर बनवून खायची का? मग कोल्हीणबाई म्हणते, तुला खीर बनवायची आहे ना, मला नाही बनवायची, मग तुझी तू जा आण जा सगळं सामान. मग ती सामान आणायला जाते. मग ते, ओ रवेवाले दादा, रवेवाले दादा, मला रवा द्या ना, मला खीर बनवायची. मग ती रवेवाले दादा त्याला रवा देते. परत ती गुळवाल्याकडे जाते. गुळवाले दादाला म्हणते, गुळवाले दादा, गुळवाले दादा, मला गुळ द्या ना, मला खीर बनवायची आहे. परत ती गुळ देते आणि परत दूधवाल्याकडे जाते. दूधवाले दादाला म्हणते, दूधवाले दादा, दूधवाले दादा, मला दूध द्या ना, मला खीर बनवायची आहे. मग ती दूध घेते आणि जाते. सगळं दगडं ती मांडून चूल करते, लाकडं आणतंय, जाळ लावते, खीर शिजवायला ठेवते. परत कोल्हीणबाईचे, ए सशा, तुला काय येते, सरक बाजूला, मी बनवते खीर. मग ती खीर बनवायला बसते. सशा लय भूक लागली असते. मग एक ती खीर बनवता झाल्यावर, खीर बनवून झाल्यावर ती म्हणते, ए सशा, जा पान आण जा. राहू दे, मी आणते. आपल्याला केळीचं पान मीठ आणते आणि त्या सशाला बारकुळं बोरीचं पान आणते. मग त्याला एक चमचा देते आणि आपण पूर्ण पात्याला घेते. आणि त्या सशाला लय भूक लागली असते म्हणून ती पान बी खाते. आणि ती केळीचं पान, ती कोल्हीणबाई जाते की झोपायला आणि ती सशाला लय भूक लागली असते म्हणून ती परत अजून सगळं सामान आणून करते, खीर खाते. तर कोल्हीणबाईला वास येते. ती कोल्हीणबाई ते, ए सशा, ए सशा, तुम्हाला न विचारता खीर केली काय? असं होय, थांब आता मी बी खीर बनवते. घेऊन जाते रवेवाल्याकडं. ए रवेवाले दा, ए रवेवाल्या, मला रवा दे, मिळालेलं दिसत नाही काय? मग ते रवेवाले दादा म्हणते, हे तू ससा तर किती गोड बोलत होता आणि कोल्हीणबाई अशी कशी बोलते, हिला तर मग ती हिला तर सजा द्यावं लागेल असं म्हणते. आणि ती रविवार दादा म्हणते, थांबा तुला खीर देतो. आणि एक पाटीची वाळूची पाटी भरून आणतो आणि तिच्या डोक्यावर होते, आ आची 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 अशी करते आणि पळून जाते तिथं. आणि परत ती गुळवाले का जाते, गुळवाले दादाला म्हणते, गुळवाले दादा, ए गुळवाल्या मला गुळ दे, मी आलेलं दिसत नाही काय? ती मग म्हणते, ससं किती चांगलं बोलतात आणि अशी बोलते, थांबा थांब तुला कोल्हीणबाई गुळ देतो. आणि ती गरम गरम गुळ तिच्या हातात ठेवते असं आणि परत हा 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 आची हा आची अशी करते आणि परत पळून जाते आणि दुधाकडे जाते. ए दूधवाल्या मी आलेल म्हणते, दूधवाल्या ए दूधवाल्या मी आलेलं दिसत नाही काय, मला दूध दे. मग परत ती दूधवाले म्हणते, ती ससं किती चांगलं बोलत होता आणि ही अशी कशी करते, हिला आता सजा द्यावं लागेल. आणि ती परत गार गार पाण्याची बादली भरून आणते, तिच्या डोक्यावर ते हो आची आ अशी कापते आणि परत तिथनं पळून जाते. आणि सशा तो खीर खायला असते. ससा म्हणते, नेहमी गोड बोलावे मगच ते देत असतात. तुम्हाला थंडी वाजत असेल ना, हे झालं तुम्हाला खीर. मग ती खीर खाते कोल्हीणबाई. तात्पर्य, कधीही वाईट बोलू नये.